काल दसरा मेळाव्यातून रामदास कदम यांनी गंभीर आरोप उद्धव ठाकरे की बाळासाहेबांची बॉडी दोन दिवस का ठेवली होती बाळासाहेबांच्या हाताचे ठसे का घेतले होते उद्धव ठाकरेंना उद्ध राजकारणात रा कायमचं उद्ध्वस्त का करा कदम खर तर बाळासाहेबांचा देव होऊन आज जवळजवळ तेरा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि शिवसेनेचे नेते रामदास कदम सुद्धा शिवसेनेचे नेते होते आणि उद्धवजींच्या आशीर्वादाने सुद्धा ते प्रबोध होऊन सुद्धा उद्धवजींनी त्यांना त्यावेळी आमदार केलं होतं आणि गेले तेरा वर्ष हे बाळासाहेबांसारख्या नेत्यां बाळासाहेबांच्या याच्यावर तयार झालेल्या नेत्यांनी गेले तेरा वर्ष हा विषय का काढला नव्हता तर आज कालची लोकसभा झाली विधानसभा निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मार्गाने आपण निवडणूक जिंकला तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरे आज ठामपणे उभे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दिल्लीवरून जे जे आरोप बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये उद्योजी वगैरे असतात ते, ते, ते करताय परंतु अशा आरोपांना शिवसैनिक आणि महाराष्ट्र जनता खेळणार नाही कारण बाळासाहेब असताना ज्या लोकांनी बाळासाहेबांना त्रास दिला अशा लोकांना घेऊन तुम्ही मेळावे साजरे करताय आणि त्यामुळे अशा रामदास भाईंनी खर तर ते तेरा वर्ष गप्प का होते हा तर प्रश्न आहे आणि आज एकीकडे तुमची सगळी सत्ता असताना सुद्धा शिवसेनेचा दसरा मेळावा कालचा शिवाजी बाबचा दसरा मेळावा केवढा मोठ्या पद्धतीने उत्साहने साजरा झाला आणि तुमचा मेळावा मात्र आमच्या आरोप करण्यामध्ये झाला हाच फरक शिवसेनेमधला आहे एका खुर्चीसाठी उद्धव ठाकरेने सारं काही कमवलं असा आरोप सुद्धा एकनाथ शिंदे खर तर त्या खुर्चीसाठी आपण त्यावेळी शिवसेनेचे विधिमंडळाचे नेते होतात आम्ही आपल्यावर आमदार होतो परंतु त्यावेळी भारतीय जनता पार्टीवर बसायचं नाही भारतीय जनतावर सत्तेत बसायचं नाही असं आपण सर्वांनी ठरवलं होतं आणि त्याला अनुमोदन तुम्ही दिलं होतं आणि ज्यावेळी तुमच्याकडे मंत्रिपद होतं अडीच तीन वर्ष तेव्हा तुम्ही काही बोललं नाही आणि नंतर मात्र सत्ता गेल्यानंतर आपण ज्या पद्धतीने उद्धवजींनी आरोप केला ते पूर्णपणे चुकीचे आहेत आणि सगळ्या जनतेला माहिती आहे की सत्तेसाठी हे चाललेलं आहे आज भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने देशामध्ये राज्यामध्ये अरास्था माजवते त्याला उद्धवजीने योग्य पद्धतीने विरोध केला आहे आणि सगळ्या देशातल्या राजकारणीच्या पक्षांना एकत्र आणण्याचं काम उद्धवजी करतायत म्हणूनच करता तुम्ही आमच्यावर आरोप करताय तुमच्या जाताला रा, कंटाळूनच राज ठाकरे आणि पक्षाबाहेर पडले होते असा आरोप समजायला खर तर आता उद्धवसाहेब आणि राजसाहेब एकत्र येत आहेत मुंबईमध्ये मराठी माणूस मुंबईच्या परिसरामध्ये मराठी माणूस एकत्र आहे आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने इतर लोकांना ज्या पद्धतीने पर परप्रांतीयांना ज्या पद्धतीने पर पद दिली आहे आणि त्याचा रोष कुठेतरी मराठी माणसामध्ये मा आहे आणि त्यामुळे एकत्र आल्यानंतर जी ताकद मराठी माणसामध्ये मा झाली त्याच्या विरोधात म्हणून हे बोलतायत आरोप करतायत परंतु त्यांना एकत्र येण्यामुळे भीती निर्माण निश्चित झालेली आहे संजय राऊत यांनी ज्यांची लग्न लावले ते सगळे तुटले हा पांढऱ्या पायाचा पाणी असा गुलाबराव पाठवला नाही खरं तर संजय राऊत साहेबांमुळेच अनेक लोकांना फदल मिळाली ती हे चालणार नाही आणि त्यामुळे आज आमच्या विरोधात बोलल्याशिवाय यांचा मंत्रीपद टिकणार नाही त्यामुळे आमच्या विरोधात त्यांना बोलावं लागेल सॅनिटी पॅडवरती आदित्य ठाकरे फोटो लावले होते रश्मी वहिनी मुलाला हेच संस्कार दिले काय गटाच्या ज्योतिबाने पद्धतीने कलेक्टरांनी फोटो लावताना जे झापलंय ते जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या जनतेने बघितलं आणि त्यामुळे राजकारण आम्ही काय बोलणार रोड स्टेशन जवळ गांधी जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला या कार्यक्रमात आय लव मोहम्मद आणि आय लव महादेव अशा हाताचे बॅनर झाले महात्मा गांधींच्या फोटोखाली हा मजबूर लिहिण्यात आला तर आता ह्या देश ह्या राज्यामध्ये अनेक प्रश्न असताना सुद्धा हे वेगळ्या प्रश्ना प्रश्नाकडे राज राजकीय हे करतायत आज जिल्ह्या राज्यामध्ये बेकारी महागाई दुष्काळ ओला दुष्काळ या सगळे प्रश्न असताना कुठेतरी दुसऱ्या दिवसाकडे हे करतात